आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. येणाऱ्या लोकसभेसाठी पुण्यामध्ये तिरंगी लढत दिसून येत आहे. भाजपचे मुरलीधर मोहोळ, महाविकास आघाडीचे रवींद्र धंगेकर आणि वंचितचे वसंत मोरे अशी ही लढत होणार आहे. दरम्यान आज 16 एप्रिल रोजी तीनही उमेदवारांनी पत्रकार भवन येथे पत्रकारांशी संवाद साधलाय आणि त्यांच्या प्रश्नांना उत्तर दिली आहे. यावेळी पुण्याच्या विकास कामांवरून धंगेकर आणि मोहोळांमधील वातावरण तापलेलं दिसून आलं.
वर्षामध्ये 10 वर्षामध्ये काय केलं तर काहीच केलेलं दिसत नाही. कारण
एवढी मोठी यादी वाचली मी.
ही यादी कागदावरची यादी कागदावरची यादी आहे.
यांना ते काहीच सांगता आलं नाही. 50 वर्ष जे झालं नाही ते 10 वर्षात झाले.
विमानतळ का आत्ता झालंय का? रेल्वे आत्ता झालंय का?
अहो, विमानतळ नवीन होतंय, विस्तार झालाय.
टेलिफोन आत्ता आलंय का? त्याला कलर मारला म्हणजे विस्तार झाला असं होतंय का?
काय झालं एखाद्या गोष्टीचं
मेट्रो एक चौक पळाली तर ती काय मेट्रो झाली का?
अहो, हे म्हणले आम्ही मेट्रो केली.
किती लोक पुणेकर मेट्रो मध्ये बसतात हा महत्वाचा भाग आहे ना.
आता याच्यातल्या एकाला तरी मान्य होईल का मेट्रो आपण केलेली? एकाला तरी. अरे काय, अरे कसले काय,
मेट्रोचा डीपीआर काँग्रेसने केला दिल्लीमध्ये पहिले. कसली काय तर तसलीच केली. आणि आता विषय
आता त्याच मेट्रो तर रील करत फिरताना ती मोदीने केली.
नाही नाही, रील कोण केलं? रील तुम्हीच करताय अजून.
हा.
रील चौका चौकात रील करताय तुम्ही.
हो, म्हणजे काय?
पुण्याचं नाही केलं.
मला वाटतं की मला माझ्या शहरामध्ये असा कलगीतुरा करायचा नाही. मला माझं शहर विकासाच्या मार्गावरती न्यायचंय आणि मी विकासाच्या विषयावरती बोलेल आणि मी नुसत्या गप्पा मारणार नाही. मला वाटतं की मी मनसेमध्ये असताना मान्य राजसाहेबांनी जी विकासाची ब्लूप्रिंट मांडली ती ब्लूप्रिंट मी माझ्या प्रभागामध्ये 15 वर्ष नगरसेवक म्हणून काम करत असताना सातत्याने ती राबवली.
हो, संपला.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.